तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तर मंडळी होलाष्टक 7 मार्च 2025 पासून ते होळीच्या दिवशीपर्यंत असणार आहे. होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टकामध्ये कोणते कार्य करायचे नसतात, होलाष्टकामध्ये कोणते कार्य करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टक या काळात कोणतेही शुभकार्य करण्यास मनाई आहे. होलाष्टक दरम्यान कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याविषयीची माहिती पाहूया. होळी हा सण अवघ्या काहीच दिवसांनी येणार आहे. हिंदू धर्मात होलाष्टक अशुभ मानले जाते. या काळात कोणतेही शुभकार्य करण्यास मनाई आहे. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या काळात जर एखाद्या व्यक्तीने कोणतेही शुभकार्य केले तर त्याला जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. असे मानले जाते की होलाष्टक दरम्यान कोणतेही शुभकार्य केल्यास अनेक अडथळे आपल्या जीवनात येऊ लागतात. होलाष्टक दरम्यान कोणतेही शुभकार्य करण्यास पूर्णपणे मनाई आहे. जाणून घेऊया होलाष्टक कधी सुरुवात होऊन कधी संपणार आहे. यासोबतच जाणून घेऊया होलाष्टकादरम्यान कोणती कामं करायची नसतात. तर मंडळी, होलाष्टक म्हणजे काय? होलाष्टक म्हणजे होळीच्या आधीचे 8 दिवस जे शुभ मानले जात नाहीत. लग्न, मुंडन, इतर धार्मिक विधी यासारखे शुभकार्य या काळात केले जात नाहीत. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन घर घेत असाल किंवा घर विकत असाल, त्याचबरोबर लग्न जुळवत असाल, साखरपुडा, लग्नकार्य या काळात केले जात नाहीत. त्याचबरोबर कोणतेही शुभकार्य जसं की आपल्या धनामध्ये वाढ होणार आहे किंवा त्या वस्तूपासून आपणास कोणताही लाभ होणार आहे अशी कोणतीही गोष्ट होलाष्टकाच्या काळात केली जात नाही. यंदा फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून होलाष्टक सुरू होत आहे. ती होळीच्या दिवशी संपेल. होलाष्टक कधी सुरू होते? हिंदू कॅलेंडरनुसार होळीच्या 8 दिवस आधी होलाष्टक सुरू होते. 2025 या वर्षी होलाष्टक 7 मार्च 2025 पासून तर हे 13 मार्चला होलिका दहनच्या दिवशी होलाष्टक संपणार आहे. होलाष्टक अशुभ का आहे? तर मंडळी, होलाष्टकाच्या 8 दिवसापर्यंत हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादला भगवान विष्णूची भक्ती सोडण्यासाठी अनेक प्रकारे अत्याचार केले, पण भक्त प्रल्हाद भगवान विष्णूच्या भक्तीत तल्लीन राहिला. शेवटी प्रल्हादाचा जीव वाचवण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपचा वध केला. होलाष्टक दरम्यान कोणते कार्य करायचे नाहीत? होलाष्टक दरम्यान लग्न, लग्नाची बोलणी आणि घर बांधणे किंवा घर विकत घेणे यासारखे शुभकार्य करू नये. होलाष्टक दरम्यान नवीन घर जमीन, वाहन खरेदी करणे किंवा पैसे गुंतवणे यासारखी कामे करू नयेत. होलाष्टकाच्या दरम्यान दाढी करू नये, केस कापू नये, यामुळे आपल्यावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. होलाष्टक दरम्यान दुकानाचे उद्घाटन सुद्धा करायचे नसते. कोणत्याही नवीन व्यवसाय या काळात सुरू करायचा नसतो. होलाष्टक दरम्यान कोणती कार्य करावेत? होलाष्टक दरम्यान गरीब आणि गरजूंना धान्य, कपडे, पैसे दान करावे. असे केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. होलाष्टकात पूजा आणि जप करावा. असे केल्याने शुभ फळाची प्राप्ती होते. होलाष्टकात विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. असं केल्यामुळे आपणास लाभ होतो. होलाष्टकात पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपणास प्राप्त होतात. होळीचा सण लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठी खास असतो. यंदा होळी 13 मार्च या दिवशी सकाळी 10:35 सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी 12:23 संपणार आहे. अशा प्रकारे यावर्षी धुलिवंदनाचा सण 14 मार्च या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत होलाष्टकादरम्यान कोणती कार्ये करावेत व कोणती कार्ये करू नयेत याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.